बाबा कसा झालाय चहा?
हा हा, झालाय झालाय, चांगलं झालंय.
ओ बंटीची बाबा, ओ ओ.
का, कोण आवाज देते?
हो हो बंटीची बाबा, इकडे या जरा दोन मिनिटं, महत्वाचं बोलायचंय इकडे.
काय महत्वाचं बोलायचं? बोल की शांती.
हो रश्मी आहे इथं, रश्मी. हा या जरा तुम्ही इकडे या जरा दोन मिनिटं, किचनमध्ये या जरा, महत्वाचं बोलायचंय. ते ठेवा, कप खाली ठेवा, इकडे या जरा. काय झालं आई? काय ग? अं, काय नाही काय नाही रश्मी, अं, पी पी चहा पी. आणि ते पोरगी झोपली, लक्ष दे तिथं. हा अं, हाय मी किचनमध्ये हाय. हो हो आई. हो, बंटीची बाबा, अहो या ना दोन मिनिटं, महत्वाचं काम आहे. इकडे चला लवकर या या.
बरोबर ठीक आहे, हो पुढं आलोच मी.
लवकर या पटकन.
आईला शांतीला काय बोलायचं एवढं महत्वाचं? रश्मीसमोर बोलू शकत नाही. हम्म, काहीतरी असेल बरं का. हम्म, ठीक आहे, बघतोच काय येते, बघतो जाऊन काय म्हणती बायको ती.
बाबांचं नाहीचं काय चाललंय? ऐकलं मी सगळं, पण आईला काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे. असं काय महत्वाचं आहे की माझ्यासमोर बोलू शकत नाही? असू दे, काहीतरी असेल महत्वाचं. पण ह्यांना कोणाच तरी मुलीचा फोन आला होता. डायरेक्ट आहे ना त्या पुरीला पुरीला मी फोन लावते आणि तिला म्हणते माझ्या नवऱ्याला कशाला फोन केला होता ग आणि कशाला माझ्या नवऱ्याला भेटायला बोलवते? नक्की कोण आहे ना ते फोन लावून बघतेच. मला ह्यांनी काय सांगितलं नाही, मला म्हणलं रॉंग नंबर आहे, पण फोन लावून बघावंच लागेल मला.
आईला शांती वाटच बघून राहिली बरं का. काय शांती तू पण, मला तर लाजच वाटते बघ. काय उगं तू कधी काय बोल काय सांगता येत नाही. अम, हा बोल ना शांती.
आता बाई, ह्यांना काय झालं लाजायला? ओ बंटीचे बाबा, अहो काय काय चाललंय काय तुमचं? हा मी काय बोलते तुम्हाला? मी एकट्यात बोलायला इकडे मला तुमच्यासोबत बोलायचंय महत्वाचं म्हणलं ना मी, हे लाजताय काय तुम्ही? हा बायांसारखं?
मला कळालं शांते, तू मला एकटा तर कशाला बोलवलं. हा हा, बोल बोल. हा हम्म, नवऱ्यावर लईच प्रेम आलेलं दिसतंय. हा बोल बोल, काय बोलायचंय? हं?
ओ ग बसा, तसं काय नाहीये. हा ऐकत जावा, महत्वाचं बोलायचं म्हणजे तुम्ही तुमच्या डोक्यात काय दुसरं येतच नाही का? हा अहो ऐका जरा, मी तिकडे गेली होती त्या पार्वतीची माझी येणार जरा भांडणं झाले, आपल्या घरी येणार आहेत ती, महत्वाचं बोलाय रश्मीविषयी हे बोलायचंय. आणि तुम्ही काय विचार करताय असं? हा
काय काय सांगते ना, ती कशाला येणार तिकडं?
हे बघा बंटीजी बाबा, त्या पार्वतीचे लय नाटकं झालं ते तुम्हाला आधीच माहिती आहे. रश्मी आपली पोरगी नाहीये, हं? माहित आहे ना रश्मी कोणाची पोरगी? भाऊजींची आणि त्या पार्वतीची, माहित आहे ना तुम्हाला? हा तिची आईबाप कोण आहे ते, त्यासाठी तुम्हाला आपल्याला सगळं माहित आहे. तर ती भाऊजींना माहित नाही, भाऊजींना ते कळाले. भाऊजींना म्हणलं आमच्या घरी या सविस्तर म्हणलं, आणि पार्वतीला म्हणलं तू ये म्हणलं. सारखं सारखं मला म्हणायचं नाहीये की शांताबाईचं रहस्य, शांताबाईचं रहस्य, शांताबाईने काहीतरी लपवलंय लपवलंय. हा मला हे सारखं सारखं आहे ना असं ब्लॅकमेल करणं म्हणलं मला काय आवडणार नाही आणि काय नाही. जे काय असेल ते म्हणलं भाऊजी तुम्हाला सांगते म्हणलं, आणि हळूहळू आपण रश्मीला सुद्धा सांगून घेऊ. हं? सगळं रश्मीला सुद्धा सांगू, काय टेन्शन नाही. रश्मी घेते समजून सनी. हा नाही मी काय म्हणते, माझ्या पोटी रश्मीने जन्म घेतला नसेल मग काय झालं, पण पोटच्या लेकीसारखी तिला सांभाळते, किती माया लावते मी. हा
अगं शांती, हळू बोल हळू बोल, रश्मी हॉलमध्येच बसली. हा, ती रश्मीची तू आई नाही आई नाही म्हणून मोठमोठ्याने कशाला बोंबलते? हळू बोल जरा. ठीक आहे, चर्चा करायचीच आहे ना, ठीक आहे, येऊ दे त्यांना, काय बोलायचं ते बोलू आपण, नको टेन्शन घेऊ.
कळू द्या कळू द्या मला आता रश्मीला सांगायचं ते सगळं. ती पार्वती सारखी मला अं, येता जाता येता जाता टुमणं देत असते ना, शांताबाईने लपवलं लपवलं तर सांगायचं तसे मी सांगते रश्मीला जे काय आहे ते. बाबा तुझे आईबाप नाही आम्ही, हा, पण माझी मुलगीप्रमाणे माझ्या काळजाचा तुकडाप्रमाणे तुला सांभाळले मी. सगळं जे काय कळायचंय ना कळू दे, आज रश्मीला कळू देस मी म्हणते.
बरं ठीक आहे ठीक आहे, सांगू रश्मीला, पण असं आहे ना लगेच रागात मध्ये सांगू नको, तिला समजून सांगावं लागल. हा ठीक आहे, येऊ दे आधी. हा ती येते ना पार्वती नवऱ्याला घेऊन, तर येऊ दे, सविस्तर बोलतो आपण, काय बोलायचं आहे ना बोलतो मी.
काय झालं बाबा आई, काय सांगायचंय मला, काय कळून द्यायचंय?
आणि असेल तर आता रश्मीला काय सांगू नको, सांगू व्यवस्थित सांगू, आता असल्या सिच्युएशन मध्ये सांगू नकोस, ऐक तू.
ए बाबा काय झालं, काहीतरी विचारते मी, काय काय सांगायचं काय मला?
अं, तेच रश्मी, आता सांगूनच टाकतो तुला. अं, शांती काय म्हणत होती, ती पार्वतीची आणि शांतीची काहीतरी भांडण झाली वाटतं. मग मी शांतीला म्हणलं कशाला म्हणलं, त्या पार्वतीचा स्वभाव सगळ्या गावाला माहिती आहे म्हणलं, कशाला जाते म्हणलं तू. ती पार्वती काहीतरी म्हणली वाटतं हिला की आमच्या तिथून जाऊ नको, ही असं काहीतरी बोलली. म्हणलं विषय सोड, आपल्याला चार पाच रस्ते आहेत ना, तिथून जा म्हणलं, त्यांच्या दारासमोर कशाला जाती. तेच मग ती म्हणत होती की रश्मीला सांगायचं का नको म्हणली, उगाच कशाला रश्मीला टेन्शन. तर म्हटलं कसलं टेन्शन आहे सांगू म्हणलं रश्मीला, हेच सांगायचं होतं.
आई मी तुला किती वेळा सांगितलं पार्वती काकूचा स्वभावच आहे तसा, नको त्यांचं एवढं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत जा. ती आहे ना मुद्दाम तुला आहे ना असं तुला टेन्शन यावं, राग तू भांडणं करावं म्हणून ती तुला आहे ना असं चिडेला घालवतात. कशाला त्या काकूंचं ऐकत असती? मी तुला सांगितलं ना त्या काकून अजिबात आहे ना तू तिथून ठीक आहे नाही ती म्हणली ना की तिथून नाही जायचं तर ठीक आहे, आपल्याला मस्त दुसरीकडून रस्ता येते, कशाला जात असते तू तरी तिथून? हा आणि काय मनावर घेऊ नको. अगं तसं नाही रश्मी, तुला आहे ना ते हे बघ ते नाही सांगायचं, तुला काय सांगायचं माहितीये का, तिचं लय नाटकं झाल्यात. ती काय म्हणत होती माहितीये का?
शांते जाऊ दे, रश्मीला काय उगं सांगते, तिला टेन्शन हे कशाला उगच. हा जाऊ दे, हे कर चहा ठेव आपल्याला जरा, अं, हे कर ए रश्मी चल, ती पोरगी तिथं सोफ्यावर ठेवली, पड बिडल रड बिडल. हा चल चल तू बाहेर चल, अं, नको शांतीला सांगतो समजून मी. रश्मी चल बाहेर तू.
आई बाबा बरोबर बोलतात ते, नको एवढा विचार करू त्या काकूंविषयी. हं? त्या काकूंचा विचार करून करून तू आता आनंदाचा दिवस असणार तू अं, सगळा मूड ऑफ करून टाकणार आहे का नाही तुझा स्वतःचा? हा कशाला त्रास करून घेती, माहिती आहे ना तुला ती बाई कशी येते, तर विषय सोड तिथंच. हं? हाय मी तर हॉलमध्ये बसलेली, नको टेन्शन घेऊ एवढं. हं? काय अडवलं मला? रश्मीला सांगायचं होतं ना सगळं. हा नाही नाही मी सांगते ना, दुसऱ्या कोण कळण्याऐवजी मी सांगते रश्मीला, दुसऱ्या कोण कळालं तर माझ्यावर विश्वास नाही ठेवणार, त्यामुळे तुम्ही कशामुळे अडवलं सांगू दे मला आत्ताच.
हे बघ शांते ऐक, रश्मीला सांगायचं आहे काय, पण जरा थांब जरा थांब, येऊ दे ती काय आहे बघ, पार्वती ती येणार आहेत ना दोघं जण नवरा बायको, तर येऊ दे त्यांना सांगू आपण आधी, आणि मग रश्मीला आहे ना आपण विश्वासात घेऊन सांगू. हं?
अहो काय बोलते शालिनी? हा सुरेश नाही नाही असं नाही वागणार सुरेश. हा नाही, मधल्या काळामध्ये ती रिया म्हणणार त्यासोबत बोलत होता रश्मीला फसवून सनी, पण तू काय म्हणते की ते तिच्या नंतर जे पोटात वाढते ते सुरेशचं? हा नाही नाही असं काय नसेल, मी सुरेशसोबत बोलते की आताची आता. हे बघ आई, सुरेश आता सध्या काय बोलू नकोस, मी तुला एवढं विश्वासाने सांगितलंय ना. आता हे बघ, मलाच नीटनेटकी खात्री करू दे. हा त्या मला ते त्या संजनाला भेटू दे किंवा त्या रियाला वगैरे त्यांना भेटू दे, सगळं खरं काय खोटं काय मग नंतर आहे ना मी तुला सगळं सांगेल. आता काहीच बोलू नको, बाबांना पण काय बोलू नको आणि सुरेशला तर काय ह्यातलं काहीच बोलू नको. सका मामाने मला सगळं सांगितलंय, त्याच्यामुळं सुरेश टेन्शनमध्ये आहे. सुरेशला पण हे माहीत झालंय, पण ते आहे ना घरात कुणाला सांगणार नाही आणि तू विचाराय पण जाऊ नकोस. हे ऐक माझं जरा, थोडे दिवस थांब, जरा आठ दहा दिवस थांब, मग आपण सुरेशला विचारू खरं काय ते खोटं काय ते, हं? मग सगळं सांगेल ते. अहो बाया कसला का रे, होय कशी आले नाही आता सका म्हणजे माझं का नाही, माझा भाऊ असून सनी सका का नाही त्या सकावर विश्वास नाही बघ. पण मला जर सुरेशला विचारलं का नाही, ते जर का नाही म्हणलं का नाही की नाही नाही अगं आई हे जे काय ते खरंच माझ्याकडून चूक झाली ही, तर मी विश्वास ठेवू शकते. पण तुझ्या मामावर विश्वास नाही ठेवू शकत बघ. तुझा मामले मामा का नाही लय चालबाज आहे, बघितलं ना सगळी कशी प्रॉपर्टी जमीन जुमला नावावर करून घेतलं, तुझ्या नावावर करायचं म्हणून स्वतःच्या नावावर घेतलं. मला तर असं वाटतंय बघ ही सकाळचा काहीतरी का नाही डाव असेल बघ, कारण सुरेशवर आणि तुझ्या बापावर लय राग आहे त्याचा, त्याच्यामुळे मला असं वाटतंय त्याचा का नाही काहीतरी डाव असेल आणि काहीतरी सुरेशवर नाव घेतोय, आळ घेतोय असं वाटतंय. हा अगं ह्या रश्मीला कळालं, त्या शांताबाईला कळालं तर काय म्हणतील ती? हा त्याच्यामुळे हे मला काय असं वाटतंय माहितीये का, मी एकदा सकासोबत बोलते, मला सकाळला फोन लावून दे. हा सकाळला फोन लावून दे, त्यासोबत बोलते मी काय काय नाही ते, कशामुळे असं करतोय म्हणते तू. अगं आई हे बघ ठीक आहे, तुला बोलायचं नाही सका मामासोबत तर बोलतो, मी देते सका मामाला फोन लावून, पण सका मामाला विचार काय विचारायची ती, कारण मला असं वाटत होतं की सका मामा काहीतरी डाव असेल त्याचाही, पण असं काही नाही. मी त्याला समोर भेटली, त्याने सगळं सांगितले, सगळं खरं खरं सांगितले जे काय आहे ते. आणि तुला सुरेशला विचारायचं तर विचार, मला काहीच प्रॉब्लेम नाही. पण सुरेश जर म्हणला की तुला कोणी सांगितलं काय सांगितलं, तू काय सांगशील, माझंच नाव सांगशील ना. आणि सुरेशला हे माहीत नाही की सका मामाला मला तुला हे सगळं माहीत झालं हे माहीत नाहीये, त्याच्यामुळं म्हणून म्हणते ती उगाच नको सुरेशला काय बोलायला जाऊ नको, नंतर आपण दोघी विचारू त्याला, वेळ आली का नाही विचारू, आता नको विचारू त्याला. हं? सका मामाला बोलायचं आहे त्याला विचारायचं आहे तर विचारतो. नाही बाय शालिनी तू काही म्हण, आपल्या घरादाराला कोणाची नजर लागली काय माहीत. हा त्यांचा मोडदा बसवला पण नाही नजर लागायला पण का नाही, मला असं वाटतं का नाही हे सकाचं काम आहे बघ. मला का नाही माझ्या भावावर विश्वास नाहीये, कारण त्याने सगळं जे काय ते केलंय ना मध्ये कारस्थान, त्याचा बदला घेण्यासाठी किंवा काहीतरी करण्यासाठी असं करेल बघ शालिनी. शानी असेल तर तू जास्त सकाळच्या नको नादी लागू. हं? ऐक तू माझं, उद्या तुझ्या बापाला हे कळालं ना तर तुझा बाप आहे ना तुला येईन मला बी घराच्या बाहेर हाकलल बघ, त्यामुळे मी नीट सांगते तुला. अगं आई मला पण असंच वाटायचं की सका मामाचा डाव असेल हे मी असं विचारलं, पण मी आहे ना मी सगळं नीटनीटकं ना नीटनीटकं चौकशी केली आहे माहिती आहे का. तू सका मामासोबत बोलले का नाही किंवा तू त्याला एकदा भेट आणि त्यासोबत बोल, मग ते खरं काय खोटं काय सगळं कळल बघ. हा अगं तू त्या सका सका मामावर कशाला आरोप करते? सुरेशने सगळं जे काय केलंय ना ते सुरेशने केलंय, सुरेशने चूक केली आहे आणि त्याच्यावर कशाला त्या सका मामावर आरोप करते तू? हा नाही नाही तू लाव सकाला फोन लाव आणि त्याला म्हणा ये घरी जरा बोलायचे म्हणा. हा लाव दे त्याला फोन लावून सनी बोलते मी. बरं ठीक आहे देते लावून, बोल काय बोलायचं ते.
नाही नाही तारा मावशी, तुम्हीच सांगा तनयाला, सारखी माझ्यासोबत भांडते बघा, काय करावं सांगा.
काय ग तनया, हा कशाला म्हणते बाळू सोबत? अगं बाळू जरी रागाने बोलला का नाही लय जीव टाकतो तुझ्यावर. हा अगं समजून घे जरा त्याला. आणि बाळू तू पण कशाला तिला असं मधल्या रस्त्यात सोडून यायचं बरं? हा तुझ्याकडून पण चुकलं बरं का बाळू, उगं तू पण नको लय हे करत जाऊ. पोरगी तुझ्यावर पण किती जीव टाकते आणि तू असं करतोय. हं? कशाला भांडणं करायचंय, राहायचं सुखामिकाने.
हो नाही नाही तारा मावशी, माझ्याकडून चूक झाली म्हणून तर नंतर धावत पळत गेलो. मला असं वाटलं की तनया तिच्या आईच्या इकडे जाईल, तिथून जवळच होतं. आईच्या इकडे नाही म्हणल्यानंतर काय मला अक्षरशः उसं पाहिजे कळा ना तारा मावशी, काय सांगू. धावत पळत सगळीकडे गेलो पण कुठं सापडाना. मी मरणाचं टेन्शन मध्ये आलो माहिती आहे का.
नाही नाही बरोबर आहे बरं का तनया. अगं ज्यावेळेस आहे ना कळालं का नाही तसं बाळू तुझी सासू पण आणि बाळू पण लय टेन्शन मध्ये होते माहिती आहे का. बाळू तर ग एका साईडला जाऊन रडत होता बिचारा. हा अगं मी म्हणते ना दोघाकडून पण आता संसार म्हणल्यानंतर भांडणं होत्या ते, दोघाकडून चुकलं, बाळू तुझ्याकडून पण चुकलं, ती पण तू पण समजून घे, तुझ्यापेक्षा लहान आहे ते. हा सगळ्यांच्या विरोधात जाऊन केले का नाही लग्न तुझ्यासोबत हे, आणि तनया तू समजून घे. हा यो अगं तू नाही सापडली म्हणल्यानंतर ती सुद्धा लय टेन्शन मध्ये होता माहिती आहे का. अहो तारा मावशी मला माहित आहे ते लय टेन्शन मध्ये येतात ते, म्हणून तर मग मला राग आला. मग मी मला माहिती आहे का सोमा भाऊजी आलं होतं नाही आला म्हणलं नाही म्हणलं मी इथंच म्हणलं थांबणार आहे म्हणलं, शोधू द्या म्हणलं त्यांना किती शोधायचे ते. मला पण लय राग आला होता, पण आता मस्त राग आला होता म- मला पण आता काय शेवटी जीव राहतोय का सांगा बरं. मग मी म्हणलं आता नाही, त्यांना वाटत असेल की मी आईच्या इकडे गेली म्हणलं करू द्या आई आईच्या इकडे फोन करू द्या, म्हणून मी मोबाईल पण बंद करून ठेवला होता. बरं तारा मावशी आणू का तुम्हाला थोडं जेवायला? हं? अर्धी भाकरीनं भाजी केली, परत अजून शेंगदाण्याची चटणी केली, आणू का थोडी? नाही नाही बरोबर आहे. अं, नाही अगं तर नाही मी जेवण केलंय बरं का तसं, पण आता तू म्हणते शेंगदाण्याची चटणी तर आण थोडंसं, मग थोडीशी भाजी आणि अर्धी चतकोर भाकरी आण मग. हा आता तू म्हणतीच आहे पण आता तुझ्या हातचं खाते वया स्वयंपाक जरा मग. हं? बरं ठीक आहे तारा मावशी, थांबा इथंच आलेस मी. लय नको आणू, थोडी आण. हा अर्धी चतकोर आण, बाद झाली. जेवण करून आले ग मी घरून. हो तारा मावशी. बाळू आई कुठे गेली?
अं, आई रानात गेली तारा मावशी, येईल आता थोड्या वेळाने, रानात गेली ती.
अगं बाया तनयाला काय झालं?
अं, काय माहिती तारा मावशी, अं, आलोच मी, थांबा आलोच, काय झालं बघतो आलोच.
बर बर ये. हो बाया तनयाच्या तर उलटे होतात ते. हम्म हलतंय वाटतं लवकरच पाळणा. अगं बाय बाय चांगलंय, असंच असायला पाहिजे बरं का.
तनया काय झालं ग?
बाळूजी सकाळपासून मला असं गरगरतच आहे, असं चक्कर आल्यासारखंच होतंय अहो. आणि उलटी होण्याचा प्रयत्न करते पण उलटीच होय नाही, असं डोकं बिकं लय जडजड आलंय. मला असं वाटतंय की मी ना असं सकाळपासून काय म्हणजे खाऊ पण वाटेना आणि काहीच नाही. थोडंसं शिळी भाकरी खाल्ली आणि शेंगदाण्याची चटणी खाल्ल्यामुळे मला असं मळमळल्यासारखंच होतंय अहो.
तर नाही, मी तुला किती वेळा सांगितलं तू शिळी भाकरी खात जाऊ नको, तुला नाही सण होत ते. मी किती वेळा सांगितलं, तू केलं होता ना सगळं चपाती बिपाती सगळं स्वयंपाक आहे ना ताजा बनवला होता ना, तू मला ताजं खायला देते आणि तू स्वतः शिळी खाती. हा काय तू असं येड्यासारखं करते? चल बरं उठ उठ, दवाखान्यात जाऊन येऊ आपण पटकन. उठ लवकर, आई येईन आता, मी आईला फोन करतो आणि जाऊन येऊ पटकन दवाखान्यात.
नाही हो, नको दवाखान्यात नको बाळूजी, मी जरा थोडा वेळ पडते. मी काय करते, थोडा वेळ पडते जरा तासभर, बरं वाटेल मला. मला लय असं म्हणजे ना असं असं उलटी आल्यासारखंच होतंय माहितीये का, लय कसतरी व्हायला लागले.
तर नाही, आम्ही तुझं काय ऐकणार नाहीये, कळलं का? असं कमी जास्त काय झालं तर काय करायचं मग? हा हे बघ काय कर, आवर लवकर पटकन ना, आई येते आता थोड्या ना, आईला फोन लावतो पटकन, आवर लवकर. मी जेवण पण आहे ना आता राहू दे, मला काय एवढी भूक नाहीये, तेवढं ती ताटी उचलून ठेव तेवढं, आणि तू आवर पटकन, दवाखान्यात जाऊन येऊ, गोळ्या औषध देते डॉक्टर, लगेच ठणठणीत होशील. अंगावर काढणार आहे का हे दुखणं? हा चल आवर लवकर पटकन.
अहो ऐका ना, ऐका ना बाळूजी प्लीज. हे बघा तुम्हाला कसं सांगू, मला म्हणजे वेगळंच काहीतरी वाटतंय, म्हणजे दवाखान्यात जायची गरज नाहीये. म्हणजे आईंना येऊ द्या, आईंना येऊ द्या मग. हे बघा म्हणजे तसं काय नाही असं वाटतंय मला. तुम्ही तुम्ही थांबा जरा, दवाखान्यात जायची गरज नाहीये.
अगं तर नाही काय बोलते तू, तुला त्रास होतोय, तुला बोलायला पण जमा नाही, त्रास होतोय आणि म्हणते की दवाखान्यात जायची गरज नाहीये. हा डॉक्टर आहे का तू? नाही ना, डॉक्टर सांगतील काय झालं काय नाही, ते गोळ्या औषध देतील. गपगुणाने आवर पटकन ना, जाऊन येऊ आपण. हं? आवर लवकर.
अहो बाळूजी बरं ठीक आहे, आईंना येऊ द्या मग जाऊ आपण. हं? जाऊ तुम्ही जेवण करा, मी येते. जाऊ तुम्ही जाऊ. काय झालं बाहेर जाऊन बघतेस नक्की तणायला काय झालंय आणि काय नाही. कोरड्या उलट्या येतात म्हणल्यानंतर हम्म नक्कीच यांच्यात आनंदाची बातमी दिसते या. तसंच काहीतरी असेल. झाले का आता लग्नाला झालं की बरेच दिवस, मग असू पण शकतं ना. काय रे बाळू, काय झालं तनयाला?
अहो तारा मावशी, तुम्ही तिला आहे ना सांगा जरा ना समजून सनी. अ, शिळी भाकरी खाते ती, शिळी भाकरी तिला सांगितलं तू खाऊ नको खाऊ नको, शिळी भाकरी खाल्ली वाटतं आणि काहीतरी अं, शेंगदाण्या चटणी केली होती ती खाल्ली आणि आता बसली उलट्या करत. आ, तिला म्हटलं दवाखान्यात जाऊ तर म्हणते नाही नाही दवाखान्यात नको म्हणते, मी जरा वेळ पडते मला आराम वाटेल. आ, सांगा तुम्ही जरा समजून सनी, जा म्हणा दवाखान्यात जरा. ऐकत पण नाही बघा पोरगी, काय करायचं तेच काय आता डोकं चालत नाही माझं.
अं, बरं बरं ठीक आहे, सांगते मी समजून सर. हं? राहू दे नको ओरडू आता. कसं आहे रे, दगदग होते जरा, टेन्शन हे असतंय माणसाला. हा आणि कसं आहे बाळू, दवाखान्यात जायची पण कधी कधी गरज नसते बाबा. हा बरं थांब, मी तनयासोबत बोलते, सांगते तिला दोन गोष्टी समजून. हं? अन खा ते जेवायला वाढलेलं तेवढं खा, नको टेन्शन घेऊ एवढं.
आणि नाही नाही कसलं जेवण जाते तारा मावशी, तनायला असं झाल्यावर तुम्ही एक काम करा, तिला तिला सांगा जरा समजून सनी, तिला म्हणा आत्ताच्या आता आवर पटकन आणि दवाखान्यात अं, जा म्हणावं तिला, तेवढं सांगा जरा समजून. आ, नको म्हणते ती यायला.
अं, बरं बरं सांगते मी. खा की तेवढं ती वाढलंय तिने दोन घास तर तेवढं खाऊन घे. हा त्यावरच तर ही खाऊन खाणं होईल की मग. हा हो का, आता तिलाच कसं तरी बरं हे वाटत नाही, मग तू परत अं, तुला आजारी झाल्यावर काय करायचं मग? हा तिने वाढलंय तेवढं तर घे जेवण करून, मी सांगते तिला समजून. हं? घे जेवण करून घे.
बरं बरं ठीक आहे, खातो मी, सांगा तेवढं समजून, जा म्हणावं दवाखान्यात.
हॅलो हॅलो, हा हॅलो, कोण बोलतंय? तुम्ही कोण बोलताय? कुणाचा नंबर आहे हे नक्की? मगाशी फोन केला होता तुम्ही, कोण बोलताय? तुम्हाला कोण पाहिजे? तुम्ही फोन लावलाय ना, मग तुम्हाला कोण पाहिजे ते सांगा ना. हे बघा, मी फोन लावलाय, पण ह्याच्या आधी घर आहे ना फोन, म्हणजे ह्या नंबरवर फोन आला होता. सॉरी, ह्या नंबरवर नाही, अं, दुसरा नंबर आहे, माझ्या मिस्टरांचा नंबर आहे आणि त्यांचं नाव सुरेश आहे. तर ह्या नंबरवर म्हणजे हा हाच नंबर होता की त्या नंबरवर फोन आला होता आणि मग मी माझ्या मोबाईलवरून फोन लावलाय. तर अं, तुम्ही कोण बोलताय आणि कुठून बोलताय? आणि माझ्या मिस्टरांचं पण नाव तुम्ही सुरेश म्हणून मला अर्जंट भेटायचं असं म्हणलं होतं. कोण बोलताय ते सांगा ना तुम्ही, काय काम आहे माझ्या मिस्टरांना? अयो रश्मी वाटतं. अ, हे हे बघा, हे बघा ताई, चुकून लागला होता अहो फोन. ते काय झालं, अ, मी माझ्या भावाला फोन लावायला लाग- लागली होती, तर त्याचं नाव पण सुरेश होतं, पण मला माहित नव्हतं अहो तुमच्या मिस्टरांचं सुरेश नाव आहे. अ, चुकून लागला होता रॉंग नंबर म्हणून सनी. सॉरी बघा, परत नाही ला- परत नाही लावणार. अ, हो का? अ, बरं बरं ठीक आहे, पण अ, तुमचं नाव कळेल का किंवा कुठून बोलताय तुम्ही? तुमचं नाव काय आहे? हॅलो हॅलो हॅलो. अगो बाय, ठेवला वाटतं. मला तर हे रियासारखा आवाज येत होता. रिया तर नाही ना ह्यांच्यासोबत परत काय बोलायला लागले? हे मला फसवत तर नाहीत ना? काहीच कळना. हॅलो हॅलो. अयो, रश्मीने फोन केलाय तिच्या नंबरवरनं. तिला सगळं आता डाऊट आलाय वाटतं. माझा नंबर जर तिला ट्रू कॉलरवर वगैरे कशावर चेंज केला आणि म्हणजे बघितलं ना, मला माझं नाव बदलावं लागेल पटकन. नाहीतर आता मस्त मी चांगल्या मनाने फोन केला, पण रश्मीला परत डाऊन इन डाऊट इन की माझ्या नवऱ्यासोबत हिचं काय आहे काय म्हणून. गेली चांगलं करायला आणि झालंय काही. आता सुरेशने तर मला काय अजून रिटर्न फोन नाही बरं का केला. उगाच फोन केला आणि मी उगाच त्या सुरेशचं नाव घेतलं गे बाया. मला असं वाटलं की चांगल्यासाठी फोन करावं, पण ही माझ्याच अंगलट येते का काय? देवा पांडुरंगा वाचव रे मला. रश्मीला जर कळालं ना की हे रियाचा नंबर आहे तर सगळं तिच्या आईला सांगल आणि ते शांता काकूला माहीत आहे. आणि शांता काकू सगळं गैरसमज जर निर्माण झाले तर लईच अवघड आहे. माझ्या नवऱ्याला आणि सासूला जर कळालं ना की सुरेशचं माझं पण थोडंफार काय होतं, मला तर खरंच लई अवघड होईल खरं. आधीच तर त्या विकीमुळे एवढा प्रॉब्लेम आहे ना, अक्षरशः संसार वाचलाय कसा तरी. आणि आता जरी सुरेशचं माझं कळालं ना, पण आता तसं काहीच नाही आहे ना. असं वाटलं की रश्मीला आहे ना, म्हणजे सुरेशला सगळं विचारावं खरं काय खोटं काय, रश्मीच्या संसाराला आहे ना काय नको काय व्हायला नको मोडायला, म्हणून मी चांगलं करण्याचा प्रयत्न करते. काय करावं काहीच कळा नाही मला. ट्रू कॉलरवर माझा नंबर तर काहीतरी म्हणजे नाव बिव तर बदलावं लागेल. रश्मीला कळालं रियाचा नंबर आहे तर वाट लागेल सगळी.